बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. धुळे जिल्हा पिंपळनेर येथे उमेद अभियानाअंतर्गत खरेदीदार विक्रेता संमेलन यशस्वीपणे पार पडले. साक्री तालुक्यातील महिला बचत गटाच्या महिलांनी आपले प्रॉडक्टचे स्टॉल लावले होते. यावेळी व्यासपीठावर आमदार सौ मंजुळाताई गावित, सीईओ विशाल नरवाडे, महेश पाटील, बीडीओ शशिकांत सोनवणे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, सौ संगीता पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी दीप प्रज्वलन करून व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आकाश पगारे यांनी केले. पद्मश्री चैत्राम पवार यांच्या अध्यक्षतेखाली धुळे जिल्हा पिंपळनेर येथे 26 जुलै 2025 उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत आयोजित तालुकास्तरीय खरेदीदार विक्रेता संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या संमेलनात साक्री तालुक्यातील 50 बचत गटांनी त्यांच्या विविध उत्पादनांचे प्रदर्शन मांडले, ज्यात लोणचे, साबण, तेल, पापड, लाडू, बिस्किट, तूप, बॅगा, हळद, तांदूळ आणि मसाल्यांचा समावेश होता. स्थानिक व्यापाऱ्यांनीही या प्रदर्शनाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यावेळी आमदार श्रीमती मंजुळाताई गावित यांनी महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना योग्य बाजारपेठ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. तसेच पंचायत समितीच्या आवारात लवकरच एक मार्केट आउटलेट उभारण्याची घोषणाही त्यांनी केली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विशाल नरवाडे यांनी पद्मश्री चैत्रामभाऊ पवार, आमदार मंजुळाताई गावित यांनीही बचत गटांच्या महिलांच्या कार्याचे कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला महेश पाटील, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, श्यामभाऊ कोठावदे, शशिकांत सोनवणे, सविता पगारे, उद्धव धारणे, लोकेश सोनवणे, जितेंद्र चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर, शेकडो महिला उपस्थित होत्या. संतोष पगारे आणि संतोष बोरसे यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनी या संमेलनाच्या यशस्वीतेसाठी आयोजनासाठी अथक परिश्रम घेतले. या खरेदीदार विक्रेता संमेलनामुळे बचत गटांना त्यांच्या उत्पादनांना विक्रीसाठी एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध झाले असून मेळाव्यात बचत गटांच्या शेकडो महिलांची उपस्थिती दिसून आली.
आपल्या
सगळे बनवले सर, फक्त हा एक आणला मी कापूरचा आता.
पिंपळचं कॉलेज आहे ना, तिथं त्याचे दोन झाडं लागलेले आहेत, जे ओरिजिनल कापूर असतात. आणि आपण बाजारात जे घेतो ते पूर्ण केमिकल.
नाही, आपण केमिकल, हा तुम्ही म्हणताय कापूरचा.
ते तुम्हाला माहित नाही कुठं आहे ते?
हा. नाही, मग मी बाकीचे प्रोडक्ट पण आहेत ना, त्याचे पण बनवले सर, गुलाबजल वगैरे टाकून असं.
एका कापराच्या झाडाची किंमत आता नर्सरीमध्ये 4000 रुपये आहे. तुम्ही दोन तीन झाडं आणा, लावा. साबण काय भाव भेटतात? त्यांना घातला घातला ते काय माहित?
तुम्ही एक जण उभी राहा ना, एक जण यांचं.
धन्यवाद सर. यानंतर माननीय श्री शामभाऊ कोठा.
धन्यवाद सर. यानंतर धन्यवाद सर.
चांगली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये परंपरागत गोष्टी पण खूप चांगल्या आहेत. म्हणजे आम्ही उंबरफाट्याचा जो स्टॉल बघितला, त्याच्यामध्ये सगळ्या मिलेट्स आलेले आहेत. म्हणजे सरकारने जसं मिलेट्स इयर घोषित केला आहे, पण ह्या मिलेट्सला आपण योग्य किंमत मिळवून देऊ शकतो का, असा एक चांगला प्रयत्न आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला सातत्याने एकत्र यायला लागेल. एक चांगली आनंदाची गोष्ट सांगता येईल मला. कालच आम्ही नाशिकमध्ये एक बैठक झाली आणि लीला बनसोडे मॅडम जे आहेत आयुक्त आदिवासी विकास विभागाच्या, त्यांनी एक असा संकल्प केला आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शेतकरी उत्पादन कंपन्या आणि बचत गट जे आहेत त्यांची विक्री व्यवस्था आपल्याला चांगल्या पद्धतीने लावता येईल का, म्हणून त्यांनी एक वर्षभरापासून शबरी नॅचरल नावाचा एक ब्रँड डेव्हलप केला आहे. आणि त्याच्यामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे आता इथले बारीपाड्यातले सरपंच, मोहगाव सगळे आलेले आहेत, यांनी एक वनधन केंद्र स्थापन केलं आहे आणि त्या वनधन केंद्रामधनं 6
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.